नमस्कार, मी प्रतिभा चंद्रन आणि तुम्ही बघत आहात आमचं बुलेटिन NavaRashtra न्यूज रूम. या बुलेटिनमध्ये आम्ही तुमच्या समोर घेऊन येतो आजच्या राज्यातल्या आणि देशातल्या टॉप टेन बातम्या आणि त्या बातम्या सांगतात आमचे डिजिटलचे सहकारी. डिजिटलच्या न्यूज रूममधून या बातम्या तुमच्यापर्यंत आमचे युवा सहकारी घेऊन येतात. आज पुण्याच्या न्यूज रूममधून आपल्या सोबत जोडली जाते प्रीती माने. प्रीती, I P एलचा थरार आज असणार आहे नाही का? काय म्हणतायत आपले सगळे युवा सहकारी? तेजस आहे, लखन आहे, जे स्पोर्ट्स खास करून कव्हर करतात. जरा विचार बरं त्यांना, आज त्यांनी कोणावर बेट लावली आहे ते.
नक्कीच प्रतिभाजी, राज्यामध्ये अनेक घडामोडी घडतात आणि त्याबाबत राजकीय घडामोडीच्या अपडेट आपण अनुराधाकडून जाणून घेऊयात.
अ, आज आपल्याकडे दोन अपडेट्स आहेत. सगळ्यात पहिली बातमी आहे धुळे जिल्ह्यातली. अ, जे शिंदे गटाचे आमदार आहेत अ, अर्जुन खोतकर, अर्जुन खोतकरांचा जो स्वीय सहाय्यक आहे किशोर पाटील म्हणून, तर त्याच्या विश्राम अ, त्याच्या विश्रामगृहामध्ये जवळपास तीस हजार फायली सापडल्यात आणि ह्या फायलींमध्ये जवळपास रोख रकमेचे अ, व्यवहार असल्याचं अ, तपासामध्ये, प्राथमिक तपासात अ, समोर आलेलं आहे आणि वेगवेगळ्या विभागाशी संबंधित असलेल्या या फायली आहेत. जर अ, हा मोठा म्हणजे ह्या अ, प्रकरणाची जर चौकशी झाली तर सगळ्यात मोठा घोटाळा समोर येऊ शकतो. त्यामुळं अर्जुन खोतकरांसोबतच एकनाथ शिंदे सुद्धा अ, या घोटाळ्यात अडकू शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. वेगवेगळ्या विभागाशी संबंधित या अ, फायली आहेत. आणि दुसरी आपल्याकडे जी आहे अ, पुण्यातली आहे वैष्णवी हगवणेची. वैष्णवी हगवणेनी ज्या अ, साडीला अ, साडीला अ, साडी घेऊन गळफास घेतला होता, अ, ती साडी आणि अ, पंखा अ, ह्या हे दोन्ही वस्तू फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवल्या जाणार आहेत. तिच्या घरच्यांनी जो संशय व्यक्त केला होता की तिला तिने आत्महत्या नाही, तिने अ, तिची हत्या झाली असावी. या सगळ्याचा तपास करण्यासाठी अ, तिची साडी आणि तो फॅन जो आहे तो फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवला जाणार आहे. याचा रिपोर्ट आल्यानंतर आपल्याला पुढच्या अपडेट्स कळणार आहेत. सो ही या दोन बातम्या महत्त्वाच्या आपल्याकडे आहेत.
नक्कीच वैष्णवी हगवणे या प्रकरणामुळे पुण्याचं राजकारण तापलंय. तसंच राजकारणामध्ये अनेक घडामोडी घडतात आणि यामध्ये सर्वात चर्चेत नाव अंजली दमानिया यांचं आहे. त्यांच्याबाबत मोठी अपडेट समोर आली आहे, त्याबाबत आपण तेजसकडून जाणून घेऊ.
अ, नक्कीच प्रीती, अ, अ, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर अंजली दमानिया यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणात खूप मोठे आरोप केले होते. त्यानंतर ते कृषी मंत्री असताना देखील त्यांनी भ्रष्टाचार केल्याचा आरोप अंजली दमानिया यांनी केला होता. त्याच बाबतीत आज एसीबीने म्हणजे लाचलुचपत प्रतिबंधक अ, विभागाने अंजन अंजली दमानिया यांना नोटीस पाठवली आहे. तसेच चौकशीसाठी हजर राहण्याचे आ- आदेश दिलेले आहेत. जर अ, अंजली दमानिया या चौकशीला हजर राहिले नाही तर त्यांचा या प्रकरणात कोणताही आक्षेप नसेल असे गृहीत धरून ही तक्रार विभागात दाखल केली जाईल आणि हे प्रकरण इथेच संपेल असं एसीबीने स्पष्ट केलं आहे. त्यामुळे या प्रकरणात आता पुढे कोणती कारवाई केली जाते ते पाहावं लागेल.
अ, सगळ्यांच्या आरोग्याशी संबंधित मोठी अपडेट समोर येते, ते म्हणजे कोरोना पुन्हा एकदा डोकेवर काढतोय. कोरोनाचा देशामध्ये प्रादुर्भाव वाढ- वाढत आहे. याबाबत केंद्रीय आरोग्य विभागाने माहिती दिली आहे. देशामध्ये सध्या चार हजारहून अधिक अ, सक्रिय रुग्ण आहेत आणि यामध्ये सर्वाधिक रुग्ण हे केरळ आणि महाराष्ट्रामध्ये आहे. ही महाराष्ट्रासाठी नक्कीच चिंतेची बाब आहे. राज्यामध्ये चारशे शहाण्णव हे सक्रिय रुग्ण आहेत आणि सर्वात जास्त मृत्यू सुद्धा महाराष्ट्रात होतोय. दहा आतापर्यंत कोरोनामुळे मृत्यू झाले. यामुळे आता कोरोनाची स्थिती तितकी चिंताजनक नसली तरी काळजी घेण्याचं आवाहन केलं जात आहे. याचबरोबर क्रीडा क्षेत्रात आज मोठी अपडेट येते, म्हणजे आज I P एलची फायनल आहे. त्याबाबत आपण लखनकडून अपडेट जाणून घेऊ.
अ, नक्कीच अ, आपल्याकडे अ, आज क्रीडा क्षेत्रातली सर्वात महत्त्वाची आणि मोठी अपडेट ती अशी आहे की आज I P एलचा अंतिम सामना आहे, जो की अ, अहमदाबाद येथील नरेंद्र मोदी स्टेडियमवरती खेळवला जाणार आहे. तर आतापर्यंत पंजाब आणि आर सी बी हे समोरासमोर I P L इतिहासामध्ये I P L इतिहासामध्ये छत्तीस वेळा छत्तीस वेळा आमने सामने आलेले आहेत. त्याच्यापैकी दोघांनीही सारखेच अठरा अठरा सामने जिंकलेले आहेत आणि या दोन हजार पंचवीसच्या I P एलमध्येही दो ते दोन्ही संघ तीन वेळा आमने सामने आले होते. त्याच्यापैकी तीन साम दोन सामने हे आर सी बीने तर एक सामना हा पंजाबने जिंकला आहे. तर दोन्हीही संघ जर विचार केला तर I P एलला यावर्षी आपल्याला एक नवीन विजेता बघायला मिळणार आहे. याआधी पंजाब दोन वेळा याआधी पंजाब दोन वेळा फायनलमध्ये आलेले आहे, तर आर सी बी हा तिसरा अंतिम सामना असणार आहे. तर नक्कीच बघायला सगळ्यांना उत्सुकता आहे की या I P एलला नवीन विजेता म्हणून कोण मिळणार आहे, यासाठी हे महत्त्वाचे अपडेट आहे.
नक्कीच विदेशामध्ये सुद्धा अनेक घ- घडामोडी घडत आहेत. आपल्याकडे वर्ल्डचं ब्लॉग सांभाळणारी, वर्ल्डचं बीट सांभाळणारी स्वराली आहे. स्वरालीकडून आपण जाणून घेऊया की आज तिच्याकडे काय अपडेट्स आहेत.
अ, आज वर्ल्डच्या ह्याच्यामध्ये अ, पाकिस्तानमधून सगळ्यात मोठी बातमी समोर येत आहे. पाकिस्तानला कर अ, पाकिस्तानच्या कराचीमध्ये भूकंपाचे झटके जाणवले, पण या भूकंपाच्या झटक्यांचा फायदा तेथील अ, कराचीमधील मालीर तुरुंगातील कैद्यांनी घेतला. अ, यावेळी अ, कैद्यांना जेव्हा बाहेर काढण्यात येत होतं त्यावेळी काही कैदी अ, फरार झाले. यातील काही कैद्यांना प- परत ताब्यात घेण्यात आले आहे, परंतु अजूनही एकशे पस्तीस कैदी फरार आहेत.
ही पाकिस्तानच्या सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत लज्जास्पद गोष्ट आहे की त्यांचे कैदी गैरफायदा घेऊन पळून गेलेत. राज्यामध्ये आपल्या अवकाळी पाऊस होत आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना मोठं नुकसान भोगावं लागतंय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या संबंधित बातम्या आपण ज्ञानेश्वरकडून जाणून घेऊ.
नक्कीच आता अ, राज्यामध्ये पावसाला देखील सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आता पेरणीसाठी कुठेतरी शेतकऱ्यांची लगबग सुरू आहे. पेरणीसाठी शेतकरी देखील आता खते, बी बियाणे, कीटकनाश नाशके घेण्यासाठी दुकानावर खरेदीसाठी खरेदी करण्यासाठी दुकानावर जात आहेत. त्यामुळे आता कुठेतरी कृषी विभागाने मोठा निर्णय घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कृषी विभागाने थेट दुकानदारांना काल इशारा दिलेला आहे. कृषी विभागाने असं सांगितलं की शेतकऱ्यांची फसवणूक फसवणूक केली तर थेट दुकानाचा परवाना रद्द होईल आणि दुकान बंद केले जाईल, असं देखील कृ- कृषी विभागाने इशारा दिला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्यांना कुठेतरी चाप बसेल अशी देखील शक्यता आहे. तर दुसरीकडे राज्यामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणात पडत आहे. आता देखील पाऊ पावसाची गती कमी झालेली आहे, परंतु त्यामुळे राज्य सरकारने असं सांगितलंय की पेरणीसाठी घाई करू नका, खोट्या बातम्यावर विश्वास ठेवू नका असे देखील सरकारने सांगितले. त्यामुळे काही दिवस आता कोरडं हवामान राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीसाठी घाई करू नये असे देखील सरकारकडून सांगण्यात आले.
राज्यामध्ये पावसाच्या अपडेट्स होत आहेत आणि विविध प्रकार म्हणजे आता सध्या पावसाची उघडीप घेतलेली असली तरी हा अवकाळी पाऊस आहे. याबाबत आपण अ, कृपाकडून जाणून घेऊया त्यांच्याकडे काय अपडेट्स आहेत.
अ, गेल्या अ, प्रीती, गेल्या काही दिवसांपासून आपला पाऊस हा काही दिवसांपूर्वी खूप मोठा मुसळधार पडला होता, परंतु काही दिवसांपासून आता ब- बघतोय तर अ, उ- पावसाने असं उघडीप दिलेलं पाहायला मिळते. पण आताचा अंदाज आपण पाहिला तर एकशे सहा टक्क्यांचा प- पावसाचा आपला अंदाज वर्तवला आहे. कमी दिवसामध्ये जास्त पाऊस असा आता सध्या ऋतुमान आपल्याला पाहायला मिळते प्रीती. आणि तशीच एक अ, बातमी आपण पाहतो ती पुण्यासंदर्भात. अ, पुण्यामध्ये जे काही आता खड्डे खड्ड्यांचा हा प्रश्न हा पुणेकरांसाठी नवीन नाहीये, परंतु या पावसामध्ये अधिक हे खड्ड्यांचं आपलं प्रमाण पाहायला मिळतंय. परंतु ह्या खड्ड्यांची डागडुजी येत्या सात सात जून पर्यंत करण्याचा पुणे महापालिकेकडून त्यांना नियोजित आहे आणि तशा अधिकाऱ्यांना त्याची सू- सूचना देखील पुणे महापालिकेकडून दिल्या दिल्या गेल्या आहेत.
नक्कीच पुणे पालिकेला नवीन आयुक्त मिळाले आहेत. नवल किशोर राम हे नवीन आयुक्त आल्यानंतर ते ऍक्शन मोडमध्ये आलेत. राज्यातील आणि विविध क्षेत्रातील आपण घडामोडी माझ्या डिजिटल टीमकडून ब्युरोमधून जाणून घेतल्यात.
I P L सोबतच बाकीच्याही बातम्या घेऊन प्रीती आपल्या सोबत होती आणि NavaRashtraच्या न्यूजरूम मधल्या आमच्या या बातम्या आमच्या डिजिटल पेजवर सुद्धा तुम्हाला वाचायला मिळतात, त्या तुम्ही आमच्या बुलेटिनमध्ये बघू शकता. तुमची काय मत आहेत, तुमच्या काय कमेंट्स आहेत, आज कोण जिंकेल असं तुम्हाला वाटतंय, हे सगळं आमच्यापर्यंत पोचवा. तुम्हाला हे बुलेटिन कसं वाटतं, तुमच्या काही सूचना असतील त्याही सांगायला विसरू नका आणि दररोज या बुलेटिनद्वारे आम्हाला भेटत राहा. चॅनलला सबस्क्राईब करा. आज मी इथे प्रीतीसह तुमची रजा घेते. नमस्कार, धन्यवाद.